लोकसभा अध्यक्षांनी आज बोलावलेल्या बैठकीत संसदेचं कामकाज उद्यापासून सुरळीत चालवण्यावर सर्वपक्षीय सहमती झाली. संसदेच्या या अधिवेशनात कामकाजात व्यत्यय येत असल्यानं गेले पाच दिवस कोंडी झाली होती. यातून मार्ग काढण्यासाठी लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी आज सर्वपक्षीय नेत्यांची बैठक बोलावली. कामकाजाबाबत निर्माण झालेल्या या कोंडीबद्दल प्रत्येकानं चिंता व्यक्त केली. विरोधकांनी यावेळी विविध मागण्या केल्या.
सैटरडे को भी पूरा दिन बहस करेंगे, ये हमने एक तरीके से सबने मान लिया है. उसके बाद सोलह और सत्रह को राज्यसभा में संविधान पर चर्चा होगा. इसके अलावा स्पीकर साहब ने भी कहा है, कोई भी मुद्दा अगर उठाना चाहेगा तो उसका नियम होता है, अनुमति प्राप्त करने पर वो आप नोटिस दे सकते हैं, लेकिन पार्लियामेंट को हंगामा करके उसमें बाधित करना, पार्लियामेंट प्रोसीडिंग को रोकना, ये ठीक नहीं है. ये ऐसा आज सबने माना है. अ, चलो, ये एक अच्छी बात है कि चर्चा कल से शुरू होने का सबने मान लिया है, मंजूरी दिया है. कल पहला बिल हम लोग चर्चा करके पारित करेंगे लोकसभा में भी और राज्यसभा में भी. दूसरे जो लिस्टेड बिजनेस है हम उसको पारित करेंगे.
संविधानावर चर्चेची मागणी करण्याचा प्रस्ताव कामकाज सल्लागार समितीसमोर होता, त्याला सरकारनं मान्यता दिली असून येत्या तेरा आणि चौदा डिसेंबरला लोकसभेत आणि सोळा आणि सतरा डिसेंबरला राज्यसभेत संविधानावर चर्चा करण्यासाठी सरकारनं सहमती दर्शवल्याची माहिती किरेन रिजिजू यांनी दिली. विरोधकांनी सहमती दर्शवल्यानं उद्यापासून संसदेचं कामकाज सुरळीत सुरू होईल. उद्या पहिलं विधेयक लोकसभेत नंतर राज्यसभेत मांडलं जाईल, अशी माहितीही रिजिजू यांनी दिली. विरोधकांनीही त्याला दुजोरा दिला आहे. सभागृहात प्रस्तावाच्या माध्यमातून नियमानुसार खासदार आपलं म्हणणं मांडू शकतात, त्यासाठी संसदेच्या कामकाजात व्यत्यय आणण्याची गरज नाही, असं मतही बिर्ला यांनी या बैठकीदरम्यान व्यक्त केलं. या बैठकीला सत्ताधारी नेत्यांसह विरोधी पक्षाचे नेते उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अरविंद सावंत, काँग्रेसचे खासदार गौरव गोगोई देखील बैठकीत सहभागी झाले होते.